एन सी आरसह उत्तर प्रदेश, पंजाब, हरियाणा आणि मध्य प्रदेशातही दाट धुके पसरले आहे. धुक्यांमुळे रस्त्यावरील व्हिजिबिलिटी अत्यंत कमी झाली आहे. यामुळे रस्ता वाहतूक, रेल्वे वाहतूक आणि विमान वाहतुकीलाही मोठा परिणाम झाल्याचे पाहायला मिळत आहे. याच दरम्यान आग्रा महामार्गावर डझनभर वाहनांची एकमेकांना धडक झाली. अपघात झालेल्या वाहनांमध्ये कोंबड्यांनी भरलेले वाहनही होते. मात्र स्थानिक लोकांनी अपघातग्रस्तांना मदत करण्याऐवजी कोंबड्या पळवून नेला, ज्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. मिळालेल्या माहितीनुसार दाट धुक्यामुळे उन्नावमधील आग्रा महामार्गावर दहा ते बारा वाहनांनी एकमेकांना धडक दिली. या अपघातात तीन जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येत आहे. ही वाहने लखनौवरून आग्र्याच्या दिशेने जात होती. अपघात झालेल्या वाहनांमध्ये कोंबड्यांनी भरलेले वाहनही होते. या वाहनामध्ये दीड लाख रुपये किमतीच्या कोंबड्या होत्या. त्यानंतर स्थानिक लोकांनी अपघातग्रस्त वाहनांची मदत करण्याऐवजी कोंबड्यांचीच लूट केली. ही माणुसकीला काळीमा लावणारी घटना आहे, असे देखील लोकांनी या व्हिडिओला पाहिल्यानंतर म्हटले आहे. हा व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटले हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.